प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूर शहर जिल्ह्यात आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून या निमित्तानं पन्नास मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे.
सोलापूर शहर मध्यवर्ती महर्षी वाल्मिकी जयंती उत्सव समितीची बैठक संस्थापक अध्यक्ष गणेश कोळी यांच्या उपस्थितीत बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता इंद्रधनु इथं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंती उत्सवानिमित्त सविस्तर चर्चा आणि विचारविनिमय करण्यात आला. उपस्थित समाजबांधवांनी यावेळी काही सूचना मांडल्या. दरम्यान जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त विविध मंडळांना पन्नास मूर्तींचं वाटप करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. याप्रसंगी जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष गणेश कोळी, प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्यासह उपस्थित प्रमुख मान्यवरांनी जयंती उत्सवाच्या अनुषंगानं मार्गदर्शन केलं.
अनेक लोकांनी इथं सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचं मी स्वागत करतो. त्यातल्या शंभर टक्के सूचना आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सागरने एक सूचना चांगली दिली आहे की आपल्या समाजाचं असं काहीच नाही आहे की जे आपण कोण आला, आपल्याकडे कुठला अधिकारी आला, कोण आला तर आपण त्याला देऊ शकत नाही. पण सागर, मी आता एक तुला इथेच सांगतो की आपण एक छोटा एक फुटाचा महर्षींचा मोमेंटो आपण तयार करून घेऊया, जो आपल्याला सगळीकडनं सगळ्यांना मिळेल, अशी एक आपण कल्पना तू दिलेली नक्कीच आपण अस्तित्वात आणूया. सोळा तारखेला जेव्हा आता वाल्मिकी जयंती बसते आपली, पाच दिवस हे सगळं आपली चर्चा झाली. सोळा ते वीस आपण सगळेजण वाल्मिकी जयंती करतो, आपल्या आपल्या परीने तुम्ही सगळे तिथे येत आहे. मागच्या वर्षी जेव्हा ही जयंती करायची होती त्याच्याही आमच्या काही गोष्टी आम्ही चांगल्या केल्यात, काही चुकलं असेल तर तुम्ही आज त्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण दुरुस्त करू भविष्यात तिथे. पण एक गोष्ट आम्ही सगळ्यांनी, आम्ही जे बसलोय सगळेजण, आम्ही सगळ्या गावागावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. पण मागच्या वर्षी काही वेळेच्या अभावाने असेल की आम्ही पोहोचू शकलो नाही, पण त्यामुळे काही लोक नाराज पण झालेले असतील. पण वेळेचं भान आहे, शेवटी वेळ आपल्याला पुरला पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि शिवाय सात रस्त्याची जयंती पण आपल्याला बघायला पाहिजे, तिथं आपले पाहुणे येतात, त्यांना ते स्वागत केलं पाहिजे.
ठिकाणी टिपून दिलेलं आहे. पाच दिवसामध्ये पाच वेगवेगळे उपक्रम किमान झाले पाहिजे. एखाद्या दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यावा, सामाजिक बांधिलकीचा, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. आरोग्य शिबिराचा एखाद्याच्या एखाद्या दिवशी आपण वाटल्यास अश्विनी हॉस्पिटलचं एखादं कॅम्प किंवा अन्य कुठल्या हॉस्पिटल, श्री मार्कंडेय रुग्णालय, अश्विनी हॉस्पिटल बिपिनभाई पटेल किंवा गुरम डॉक्टर यांच्याशी बोलून तसं एखादा कॅम्प कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या भागामध्ये जिथं आपला समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्या ठिकाणी घेता येते का ते बघू. दंत आरोग्य शिबिर, डोळ्यांचं, दातांचं, डोळ्यांचं असं काही शिबिर करता येईल तर ते बघूया.
दिनांक सोळा ते वीस ऑक्टोबर दरम्यान विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांचा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. दरम्यान विविध मागण्यांसाठी कोळी समाज बांधवांच्या वतीनं सुरू असलेल्या आमरण उपोषणाला देखील मोठ्या प्रमाणात तमाम समाजबांधवांनी पाठिंबा देण्याचं आवाहन यावेळी करण्यात येऊन त्यांच्या पाठीशी सर्व समाजबांधवांनी एकत्रित येत खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार देखील या बैठकीत करण्यात आला. या बैठकीला सिद्धार्थ कोळी, नागेश बिराजदार, अनिल खडाखडे, अप्पू शिरगुर, कपिल कोळी, भारती कोळी, मनोज कामनूरकर, प्रमोद जमादार, विक्रम कदम आदींची उपस्थिती होती. दरम्यान कोळी समाजबांधवांचं उपोषण दिलेल्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलं.
समाज मंदिर आम्ही जरा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी समाज मंदिर होत आहे. आता आचेगावला सागरनी समाज मंदिर घेतलंय, जेऊरला घेतलेलं आहे आणि आमच्याकडे चार पाच समाज मंदिर आहेत. ते जेऊर दुधनीला आपल्याकडनं एक पाच वर्षापूर्वी तीन ते चार वर्षापूर्वी मूर्ती नेली होती, ती मूर्ती पूर्ण जीर्ण झालेली आहे. तिथे एक नवीन आपण मूर्ती मिळवून द्यावं. आणि आताच आमचं बंधू कामनकर सांगितलं मनोज की जे लेझिम संघ वगैरे असतंय करतंय त्या ठिकाणी यावं. खरोखरच आपले जे मंडळ आहेत, आपल्या समाज बांधवांनी गणपती असो, नवरात्र असो, त्या ठिकाणी आपण लेझिम संघ, झांज पथक वगैरे ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी ते फुल टीम वाटल्यास ते आणण्यासाठी काय तर नियोजन गणेश भाऊ करतील.